कबुलातदार जमीन लवकरच वाटपासाठी उपलब्ध करून देणार असं आश्वासन महसूल मंत्री बावनकुळे यांनी आंबोली सरपंच सावित्री पालेकर यांना दिलं. आंबोली इथं मंत्री बावनकुळे आले असता त्यांनी उपस्थितांना आश्वस्त केलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याला मेडिकल कॉलेज मंजूर झालं, पण आता हे कॉलेज बंद कसं पडेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत, असा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला. वेंगुर्ला पॉवर हाऊस तिठा इथं गांजा अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी वेंगुर्ला पोलिसांनी कारवाई केली आहे. यात सव्वीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून मूळ बेळगाव आणि सध्या हरमल गोवा येथील सोमनाथ पुंडलिक मेणसे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबई गोवा महामार्गावर मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या ऑक्सिजन वाहतूक करणाऱ्या टेम्पोमधून गॅस गळती झाली आहे. एका जागरूक वाहन चालकानं ही बाब टेम्पो चालक धीरज गुप्ता यांच्या निदर्शनास आणून दिल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला. महायुती सरकार विरोधात वैभववाडीत ठाकरे शिवसेनेनं आंदोलन केलं. छत्रपती संभाजी महाराज चौकात खड्ड्यांसमोर दगड ठेवून त्याची पूजा केली. हे प्रतिकात्मक आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली. लोकसभा विधानसभेचा उमेदवार आधीच जाहीर केला पाहिजे, वरिष्ठांनी याबाबत निर्णय घ्यावा अशी मनातील खदखद ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी वैभववाडीत सभेत व्यक्त केली. दारू वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारनं रस्त्यावर थांबलेल्या ओमनीला धडक दिली. या दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही घटना बांदा चेकपोस्ट समोरच घडली असून क्रेटा चालक फरार झालाय. पोलिसांनी सापडलेली दारू जप्त केली आहे. कुडाळमधील तुळसुली भागात शेतकऱ्यांनी लावलेल्या काकड्यांवर फळमाशींनी हल्ला केला. या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वैभववाडी येथील लोकप्रतिनिधींना सर्वसामान्यांच्या विकासाचं काहीही देणं घेणं नाही, येथील पालकमंत्री टक्केवारीवर जगणारे आहेत अशी टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी केली. सावंतवाडी शहराला पाणी पुरवठा करणारं पाळणे कोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय, त्यामुळे शहरवासियांना मोठा दिलासा मिळालाय. मुंबई गोवा महामार्गावर पडलेले खड्डे, अल्पावधीतच पडलेल्या भेगा यामुळे वारंवार महामार्गावर अपघात घडत असल्याचा आरोप करत ठाकरे शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे अशी माहिती माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी गोविंद बाबूराव गावडे यांनी अकरा ऑगस्टला सलग आठ तास पंचवीस मिनिटं तबला वाजवण्याचा विक्रम प्रस्थापित केलाय. हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत जिल्हा संयोजक संदीप गावडे यांनी आयोजित केलेल्या तिरंगा यात्रेमध्ये सावंतवाडीकरांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय. अंगारकी संकष्टीनिमित्त हजारो भाविकांनी रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचं दर्शन घेतलं. श्री गजाननाच्या दर्शनासाठी भाविकांच्या सकाळपासून रांगा लागल्या.
सावंतवाडीतील एज्यू स्मार्ट इंकचा विद्यार्थी चिराग चितारी यानं मलेशियामध्ये नुकत्याच पार पडलेल्या जागतिक अंकगणित आणि अबॅकस स्पर्धेत यश संपादन केलंय. चिरागनं या स्पर्धेत अनुक्रमे तिसरा आणि चौथा क्रमांक पटकावलाय. पुण्यात माजी आमदार कैलासवासी विनायक निम्हण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दुसरी महाराष्ट्र वरिष्ठ राज्य मानांकन कॅरम स्पर्धा पार पडली. सिंधुदुर्ग कॅरमची वंडरगर्ल सावंतवाडीची केशर निर्गुण या स्पर्धेची महिला गटाची विजेती ठरली. दांडी झालझुलवाडी इथं जान्हवी जयदेव लोणे यांना दुर्मिळ समुद्री पक्षी मास्क बुबी आढळला. युथ बीट्स फॉर क्लायमेट संस्थेतर्फे रेस्क्यू करून वन विभागाच्या स्वाधीन करण्यात आलं. दिल्ली इथं इंडिया आघाडीतर्फे काढण्यात आलेल्या मोर्चावेळी खासदारांना धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी भाजप सरकारच्या विरोधात काँग्रेसच्या उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग आणि तालुकाध्यक्ष लिकाय शाह यांच्या नेतृत्वाखाली चिपळूणमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. रक्कम दामदुप्पट करून देण्याचं आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी मातृभूमी ग्रुप ऑफ कंपनीच्या संचालकांना रविवारी चिपळूण पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथील पालपेणे रस्त्यालगत असलेल्या वेदांत ज्वेलरी कंपनीमधील दहा महिलांना उलटी चक्कर येऊ लागल्यानं रुग्णालयात दाखल करावं लागलं. बेकरीमधून आणलेल्या पेढ्यातून विषबाधा होऊन हा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त होतोय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भोस्ते घाटात कंटेनर आणि कार यांच्यात भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत कंटेनरचा चालक शौनक हा कंटेनरच्या पुढील चाकाखाली चिरडल्यानं जागीच मृत्यू झाला. नेत्रावती एक्सप्रेसला सोलिया येथील राजापूर रोड स्थानकावर थांबा मंजूर झालाय. ऐन गणेशोत्सव काळात ये जा करणाऱ्या मुंबईकर चाकरमान्यांसह प्रवाशांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदं भरण्यात येणार आहेत. दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही अर्ज करता येणार आहेत. मुंगुल माडेल इथं पाच ते सहा हल्लेखोरांनी रस्त्यावर गाडी आडवी घालून दोन तरुणांवर दांडा, तलवार आणि कोयत्यानं प्राणघातक हल्ला केला. बचावासाठी तरुणांनी गाडीचे दरवाजे बंद करून घेतल्यानंतर गोळीबार केला. या हल्ल्यात रफिक तानाश आणि युकेश सिंग बहादूर हे दोघे गंभीर जखमी झाले. आवक कमी असल्यानं सोमवारी पणजी बाजारात नारळाचे दर आकारानुसार चाळीस ते सत्तर रुपयांपर्यंत पोहोचले होते. टोमॅटोचे भाव दहा रुपयांनी वाढून साठ रुपये किलो झाले.